महायुतीच्या घटक पक्षाचे आणि मित्र पक्षाचे व्यासपीठावरील उपस्थित सर्व नेते मंडळी, पदाधिकारी मंडळी आणि बीड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या कुतूहलानं या मेळाव्यामध्ये सहभागी झालेल्या बंधू भगिनी, तरुण मित्र, पत्रकार मित्र, मीडियाचे प्रतिनिधी, बंधू भगिनीनो, आज या मेळाव्याच्या निमित्तानं मेळाव्याला बोलण्यापूर्वी 1960 नंतर या बीड जिल्ह्याच्या जडणघडणीमध्ये या बीड जिल्ह्याच्या विकासाच्या साठी पायाभरणी करणारे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब, स्वर्गीय केशर काकू, स्वर्गीय सुंदरराव सोळंके साहेब, स्वर्गीय बाबूरावजी आडसकर साहेब आणि या जिल्ह्यामध्ये ज्यांना राजकारणामध्ये भीष्म पितामह म्हणून ओळखलं जातं ते आदरणीय शिवाजीराव पंडित साहेब यांच्या जीवनभर या सर्व लोकांनी बीड जिल्ह्याचं मागासलेपण दूर व्हावं आणि इथल्या सर्वसामान्य माणसाला न्याय मिळावा याच्यासाठी प्रयत्न केले. या सर्व महान व्यक्तींना मी प्रथम अभिवादन करतो. या ठिकाणी अनेक पक्षाचे नेते कार्यकर्ते उपस्थित आहेत. आजपर्यंत आपण एकमेकाच्या विरोधात निवडणुका लढवण्याचं काम केलंय, एकमेकावर टीका टिप्पणी केलेली आहे आणि आज तुमच्या आमच्यावरती एक जबाबदारी आलेली आहे की या देशाचं तिसऱ्यांदा पंतप्रधान पद आदरणीय मोदी साहेबांच्या सारख्या एक सक्षम, ज्यांच्याकडं या देशाच्या विकासाची दूरदृष्टी आहे, ज्यांनी मागच्या 10 वर्षामध्ये या देशाच्या विकासाला एक वेगळं वळण दिलेलं आहे, संपूर्ण जगामध्ये भारताचा दबदबा निर्माण करण्याचं काम मोदी साहेबांच्या नेतृत्वामुळे झालेलं आहे. आणि म्हणून तुमचं माझं प्रत्येकाचं एक कर्तव्य आहे की या पुढच्या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांना तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान करायचं आणि आपलाच विकास करून घ्यायचा, हे जे काही कर्तव्य आहे त्या कर्तव्याच्या मुळं आज आपण सर्वजण व्यासपीठावर एकत्रित आलेलो आहोत. आणि म्हणून 4-5 महिन्यापूर्वी जेव्हा राष्ट्रवादीनं महायुतीमध्ये येण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला फक्त आणि फक्त मोदी साहेबांना या देशाचं पंतप्रधान पद मिळालं पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे, हे एकमेव स्वप्न राष्ट्रवादी पक्षाचं होतं असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. या बीड जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न आहेत ज्याचा उल्लेख आज या ठिकाणी अनेकांनी केला. रेल्वे आता निश्चितपणानं पुढच्या महिन्यात मला वाटतं अमळनेरपर्यंत येणार आहे असं ऐकतो आम्ही. आली का? नाही, त्या रस्त्याने जाणं येणं होत नाही म्हणून काही कळत नाही. आता आम्हाला डायरेक्ट रस्ता फार चांगला झालाय, त्यामुळं अमळनेरपर्यंत आली, उद्या बीडपर्यंत येईल, पुढच्या 6 महिन्यात परळीपर्यंत जाईल. आणि म्हणून हे रेल्वेचं जे अनेक वर्षापासूनचं स्वप्न होतं ते आता पूर्णत्वाला गेलंय असं म्हणलं तर काही फारसं अतिशयोक्तीचं होणार नाही. या ठिकाणी काही लोकांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न केला तानाजीराव शिंदे साहेबांनी, परंतु मला या मेळाव्याच्या निमित्तानं निश्चितपणानं सांगायचं आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या साक्षीनं वचन दिलेलं आहे. देवेंद्रजी फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाच्या काळात मराठ्याला आरक्षण दिलं होतं, पण ते दुर्दैवाने हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. अजितदादा पवार असतील, आम्ही सर्व आमदार असतील, मंत्री महोदय असतील, निश्चितपणानं मराठा समाजाला कायमचं टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे या मताचे आहोत. आणि म्हणून कुणीही मनामध्ये शंका आणायचं काही कारण आहे असं मला वाटत नाही.
मला या निमित्तानं सर्व कार्यकर्त्यांना विनंती करायची की आता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमचं माझं कार्यकर्त्याचं हे कर्तव्य आहे की सरकारची, राज्य सरकारची जी काही भूमिका आहे ती मराठा समाजापर्यंत आणि विशेषतः मराठा समाजातील जे तरुण आहेत त्यांच्यापर्यंत ही भूमिका पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आणि आमची आहे, हे निश्चितपणानं या ठिकाणी मला आपल्याला सांगावं लागेल. दुसरा, आता ज्या परिस्थितीतून अमरसिंह पंडित साहेबांनी उल्लेख केला की सध्या अतिशय वाईट परिस्थितीमध्ये, दुष्काळी परिस्थितीमध्ये अन्नधान्याचे सगळे बाजारभाव खालच्या टोकाला टेकलेले आहेत, अशा परिस्थितीमध्ये आपण या निवडणुकीला सामोरं जातोय. निश्चितपणानं भविष्य काळात पिण्याच्या पाण्याची टंचाई होणार आहे, दुष्काळाची कामं काढावी लागणार आहेत, अन्नधान्याचा पुरवठा वितरण व्यवस्थेमार्फत सर्वसामान्य माणसापर्यंत करावा लागणार आहे. ही सगळी आव्हानं आपल्या समोर आहेत. परंतु आदरणीय धनंजयजी मुंडे जे पालकमंत्री आहेत, आपल्या खासदार आहेत प्रीतमताई, या दोघांच्या नेतृत्वाखाली हे सर्व प्रश्नाला कसं सामोरं जायचं, काय उपाययोजना करायच्या याच्या बाबतीमध्ये निश्चितपणानं कार्यकर्त्यांना मार्गदर्शन होईल अशा पद्धतीनं धनुभाऊ मला तुम्हाला सूचना करायची आहे की काही प्रमुख 5-25 जणांची या ठिकाणी बैठक आयोजित करा. निवडणूक लागल्यानंतर प्रचार करायचा, त्याच्यापेक्षा निवडणुकीमध्ये काय अडचणीचे मुद्दे आपल्या समोर आहेत आणि त्या मुद्द्यावरती काय उपाययोजना केली पाहिजे, निवडणुका जाहीर होण्यापूर्वी कुठला कार्यक्रम आपण गावागावामध्ये राबवला पाहिजे, राज्य शासनाच्या योजना आहेत, केंद्र शासनाच्या योजना आहेत, त्या अधिकाधिक सर्वसामान्य माणसाला त्याचा लाभ कसा झाला पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याची गरज आहे. मला या ठिकाणी सांगायचंय धनुभाऊला की अजूनही विम्याचं जे 25% अग्रिम आहे ते 100% लोकांपर्यंत पोहोचेल नाही. अतिवृष्टीचं आणि सततच्या अनुदान अजून पोहोचलेलं नाही. किमान या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी प्रशासकीय यंत्रणेला कामाला लावून जर हे आम्ही अनुदान 100% शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवलं तर निश्चितपणानं त्याचा फायदा हा आपल्याला होणार आहे. बीड जिल्हा आपण जर पाहिलं की 10 वर्षाचा जर मागच्या अनेक दशकाचा इतिहास पाहिला तर 3 ते 4 वर्ष आपल्याला दुष्काळाला तोंड द्यावं लागतं.
मागे अजितदादा बीड जिल्ह्यामध्ये आले असताना आम्ही सातत्यानं त्यांच्या पुढे मागणी केली, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पुढे मागणी केली की गोदावरी खोरं हे तुटीचं खोरं आहे, या ठिकाणी कमी पाऊस पडतो, शेतीसाठी आवश्यक असणारं पाणी मराठवाड्याच्या गोदावरी खोऱ्यात उपलब्ध नाही आणि म्हणून हे पाणी बाहेरून आणावं लागेल, कोकणातून वेळ प्रसंगी मोठा खर्च करून आपल्याला आणावं लागेल, तरच या जिल्ह्याचा दुष्काळाचा जो काही काळीमा आहे तो मिटवता येऊ शकतो. आणि त्या दृष्टिकोनातून आपले पालकमंत्री आणि खासदार आणि पंकजाताई, सर्व आमदार यांना घेऊन आपण पुढच्या काही 8-15 दिवसामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या समवेत हे पाणी कशा पद्धतीनं मराठवाड्यामध्ये 168 TMC पाणी आणता येईल याच्या बाबतीत तातडीनं बैठक घेण्याची गरज आहे. आणि या योजनेला जर निवडणुकीच्या पूर्वी आपल्याला शुभारंभ करता आला तर अतिशय बीड जिल्ह्याच्या दृष्टीनं ते फलदायी होणार आहे. आणि मी या निमित्तानं अधिक काही बोलणार नाही. आता जबाबदारी मला वाटतं समन्वयकाची फार वाढलेली आहे. हे तिन्ही पक्ष आहेत, परंतु अनेक मित्र पक्ष आहेत. बरेच मित्र पक्षाचे प्रतिनिधी आम्हाला व्यासपीठावर दिसत नाही. समन्वयक जे आहेत त्यांनी अधिक खोलवर लक्ष घालून सभेचं नियोजन करायला पाहिजे असा आम्ही तुम्हाला आमचं विनंती आहे. किमान पुढच्या वेळेस, कारण आता ही जिल्ह्याची पहिली बैठक आहे, तुम्हाला तालुका पातळीवर अशाच बैठका घ्याव्या लागतील. गाव पातळीवरती कसा समन्वय कार्यकर्त्यामध्ये आणायचा याची उपाययोजना तुम्हाला करावी लागणार आहे. आणि फक्त इथं मोठ्याने बोलून देशामध्ये आमचा खासदार एक क्रमांकाचा निवडून येणार आहे एवढी घोषणा करून चालणार नाही, तर त्या दृष्टीनं गावागावामध्ये आणि बूथ बूथ बूथापर्यंत कसं नियोजन करता येईल याचे नियोजन करणं गरजेचं आहे. आणि हे जर नियोजन आपल्याला जमलं तर इथं समोर बसलेल्या आणि व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्ते मंडळींनी जर मनामध्ये आणलं आणि त्या दृष्टिकोनातून पुढचे 2-2.5 महिने जर काम केलं तर निश्चितपणानं बीड जिल्ह्याच्या खासदार ह्या देशामध्ये सर्वात जास्त मतांनी निवडून येतील याच्याबद्दल कुणी मनामध्ये शंका बाळगू नये. मी खासदार प्रीतमताई मुंडे यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांची या ठिकाणी रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.